नमस्कार मित्रांनो, कसे आहात? हसताय ना? हसत राहा, हसत राहा. आमच्या युट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. मित्रांनो, हा ह्या व्हिडिओचा भाग दोन आहे. भाग एक तुम्ही पाहिलाच असेल आणि जर नसेल पाहिला तर पाहून घ्या, लिंक डिस्क्रिप्शन बॉक्स मध्ये दिली आहे. आणि जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला एक लाईक व आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग पाहू आजचा व्हिडिओ. मेरे जिंदगी का सबसे बड़ा ख्वाब पूरा हुआ है आज, सबसे बड़ा ख्वाब शिक्षक बनने का. अय, बिना बुद्धीचा शिक्षक, इकडे बघ, इकडे बघ, झोपला काय तू? हो सर, जरा जरा तोंड सांभाळून बोलायचं बरं का आपल्या संग. हा, तुम्हाला माहिती आहे ना आज मी शिक्षक आहे म्हणून? अरे बिना बुद्धीच्या, ते बरोबर आहे, पण माझं माझं पाय दुखायला, त्याचं काय करायचं? हा, उभं राहून राहून पाय दुखायला ना माझं. अहो सर, तुम्हाला म्हंटल ना माझ्या जागेवर जाऊन बसा म्हणून, मग हा जा तिथे ढोंगण टेकून घ्या पळा. तुला चबर चबर ना चांगला काढीन बरं का आता. हा, अहो जावा ना, घ्या ना तिथे ढुंगण टेकून, सांगतो ना तुम्हाला मी. हा, आजचे दिवस मी शिक्षक आहे माहित नाही का तुम्हाला? हा, जा बसा तिकडे पळा. आज काय काय तुला उड्या मारायच्या ना तेवढ्या मारून घेतो आज. आणि तू तू भोंगळ्या तोंडाच्या पिस्तुल्या गोट्या म्हणतोय रे मला. हा सर सर म्हणायचं, काय म्हणायचं सर, नाहीतर ना कोंबडा कोंबडा बनवून दिवसभर तुला कळलं का? भोंगळ्या तोंडाच्या माझ्या नाद लागला ना, याद राखा. हा बर बर, असो असो. तर मी आता जे सांगतोय ते तुम्ही नीट ऐका. हा, मी आता तुम्हाला इतिहास शिकवणार आहे, इतिहास. हा बर का, तुम्ही नीट शांत चित्ताने ऐकून घ्याल ही मी तुमच्याकडून अपेक्षा करतो. हा चला, आता आपण आपल्या लेक्चरला सुरुवात करूया. इतिहास च्या मायला ते मला जाऊन शिकवायत नाही आणि हा म्हणतो इतिहास शिकवणार म्हणून. आज बहुतेक काहीतरी लय मोठा गोंधळ करतोय बहुतेक हा. आमुशीची पैदास मंद बुद्धी, तुला तुला मराठी नीट वाचा येत नाही आणि तू तू इतिहास शिकवाय निघाला का? हा हाय का, मला वाटलंच मला वाटलंच होतं काय ना काय पचका करणार आहे सर म्हणून. ह्याचं नाही, ह्याचं थोबाड गपच नाही बसत. तुमचा तुमचा काय प्रॉब्लेम आहे का हो सर? हा का तुमचं तोंड गपच नाही बसत अजिबात? आणि असं कुठल्या पुस्तकात लिहिलंय का जे आम्हाला येतं ते तुम्हाला यायलाच पाहिजे म्हणून, आणि जे तुम्हाला येतं ते आम्हाला यायलाच पाहिजे म्हणून? हा, आता गप गुमान विद्यार्थ्यांना शिकवतो ना मी, तर शिकू द्या ना. उगा आपल्या मध्ये चिव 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 करायचा. बोल गोट्या बोल, आजच्या दिवस तुला काय बोलायचंय ते बोल. आज तू शिक्षक आहे ना, तुझा दिवस आहे आजचा, हो की नाही? पण लक्षात ठेव, उद्या उद्या मी सर आहे. हा, उद्या नाही तुला पळू पळू मारला ना तर नावाचा नावाचा वाकडे सर नाही मी. हा बर असो. तर विद्यार्थ्यांनो, इतिहास शिकत असताना इतिहासात जाणं खूप महत्वाचं असतं. हा चला तर मग आता आपण इतिहासात जाऊ. गेले का सगळे इतिहासात? हो हो सर, गेलो इतिहासात. Very good very good. ही हीच पोरगी अख्ख्या वर्गात हुशार आहे बरं का. अख्ख्या वर्गात हीच पोरगी हुशार आहे, म्हणूनच म्हणूनच मला ही लय आवडती. काय काय म्हणला? ए डुक्कर छाप गोट्या चोट्या, म्हणे ही पोरगी लय आवडती. माझ्या जरा नाद लागला ना चांगला पळू पळू आणि बघ कुत्र्यासारखा. हा चिंगी चिंगी म्हणते मला, चिंगी वास मारे. हा नाही नाही, मला मान्य आहे तुझं नाव चिंगी वास मारे येते, पण पण माझा म्हणण्याचा उद्देश तसा नव्हता. हा मला असं म्हणायचं होतं की अभ्यासाच्या बाबतीत मला तू खूप आवडते. हा म्हणजे कसं सगळ्यात सगळ्यात हुशार आहे ना तू, हा म्हणून तू मला लय आवडते. असं वय, ठीक आहे ठीक आहे. अरे मग तसं म्हणायचं ना, अभ्यासाच्या बाबतीत मी खरंच खरंच लय हुशार आहे बर का. हा हिच्यासारखी मंद बुद्धी हीच. हा तर मी काय म्हणतो, सगळेजण इतिहासात गेले होते हो की नाही? हा तर आता सगळ्यांनी इतिहासातून बाहेर या. चला आता विचारतो मी तुम्हाला प्रश्न. हा ए, ए, गोट्या चोट्या खोटा सर, अरे आधी इतिहास इतिहास शिकवा अगोदर, हा आणि मग विचार प्रश्न. माझा इन्सल्ट हिच्या मायला हे लयच बोलायला लागलंय. ह्याला पण आता आता हाताखालून काढायला लागतोय वाटतं आता. हा ऐ ऐ भोंगळ्या तोंडाच्या पिस्तुल्या, उभा उभा राहा तू, चल उभा राहा. तुलाच तुलाच पहिला प्रश्न विचारतो मी आता. हा चल सांग, इंग्रज जेव्हा भारतात आले होते तवा तवा त्यांची गाडी पंक्चर पंक्चर झाली होती. हा तर सांग, त्यांनी कुठल्या दुकानात त्यांची गाडी पंक्चर काढली? सांग सांग लवकर चल. कोणत्या सर, कोणत्या दुकानात पंक्चर काढली होती हो? जरा सांगा की मला. अरे भोंगळ्या तोंडाच्या पिस्तुल्या, तुला तुला प्रश्न विचारला ना, मग तू सांग ना. अ अ सर, अहो लय लय अवघड प्रश्न आहे हा, मला नाही त्याचं उत्तर. हा प्रश्न प्रश्न चेंज करून देता का? हम्म आला मोठा लाडका, प्रश्न बदलून मिळेल का म्हणून. ते काय अंडरपॅन्ट आहे का बदलून द्यायला? ही नाही आली गेलं की आणली दुसरी बदलून म्हणून. हा येडे भोकाच्या, बस खाली. अय अय तू तू अय करंट आलेल केसाच्या, चल तू बरा, तू सांग त्या प्रश्नाचं उत्तर. चल, तुला येतं ना? लय लय हुशार आहे ना तू. हा लय पपटावणी बोलतो ना, चल चल सांग लवकर. अरे हाड, ह्या असल्या फालतू प्रश्नाचं उत्तर देत नसतो आपण. ह्या असला भंगार छंदच नाही आपल्याला. मला ते प्रश्न येत नाही आणि त्याचं उत्तर येत नाही. हा अरे झुरळ्या करपलेल्या केसाच्या, तुला तुला सकाळचा मार कमी झाला का रे? होय रे? हा येऊ का, येऊ तिथं? ये ना ये ना, बघ तू तुझ्याकडे. हो सर, तुम्ही याला जरा समजून सांगा बरं का, नाही याचा ना आता हातपाय मोडीन मी. हा गोट्या सर, हो गोट्या सर, जरा जरा सबुरीने घ्या तुम्ही. सबुरीने घ्या म्हणजे, सबुरीने घ्या म्हणजे काय? हा काय म्हणायचं काय तुम्हाला सर नेमकं? हा तुम्हाला एवढंच वाटतं ना तर तुम्ही तुम्ही उत्तर द्या मग. वाकडे सर, मी तुम्हाला एक सूचना देण्यासाठी आलो आहे. आपण जे विद्यार्थ्यांना एक दिवसाचा शिक्षक म्हणून अधिकार दिले होते ते तुम्ही परत घ्या आणि तुम्ही आपला पदभार सांभाळा. अहो, ज्या ज्या विद्यार्थ्यांना आपण एक दिवसात शिक्षक केलं त्यांनी सगळ्या सगळ्या शाळेत कहर केलाय नुसता. ओके ओके, असं म्हणता का? ठीक आहे ठीक आहे. अय भोंगळ्या तोंडाच्या, उठ उठ चल लवकर. सर मी काय म्हणतो, जाग्यावर जाग्यावर जाऊन बसू का मी आता? अरे बा गोट्या, तुला तुला असा कसा जाऊन देणार रे मी आता? हा तुझा तुझा सत्कार तर झाला पाहिजे ना. सत्कार? अहो कशाला कशाला उगा सत्कार? नाही राहून द्या राहून द्या, जातो जातो मी माझ्या जागेवर जाऊन बसतो. असं म्हणतो? बर बर, पण जायच्या अगोदर एक एक काम कर. मगाशी मगाशी जो प्रश्न विचारला होता ना त्याचं उत्तर तेवढं देऊन जा मला. अहो सर जाऊ द्या जाऊ द्या, कशाला कशाला मला उत्तर मागता आता? जाऊ द्या, झालं गेलं, जाऊ द्या. आता उत्तर देतो का नाही ते सांग. जर तू आज उत्तर नाही दिलं तर तुला नुसतं भोंगळाच करून नाही, उलटा टांगून टांगून हाणणार, एवढं ध्यानात ठेव बघतो दादा. आणि वरून मिरची दोरी पण देणार. हा मला मला प्रश्न विचारतो रे भोंगळ्या तोंडाच्या. हो सर, लय लय झालं तुमचं, काय लय ऐकून घेतलं. हा मला शिक्षक यायला गेलं मग तुम्ही एका दिवसासाठी? हा शिक्षक केलं म्हणून तुम्ही शिकवलं ना, हा म्हणून तुम्हाला प्रश्न विचारलं. हा आता तुम्हाला उत्तर येत नाही त्याला मी काय करायचं? आले मोठे मला मिरचीची दुरी द्यायला, स्वतःला प्रश्नाचं उत्तर येत नाही ते राहिलं बाजूला. तू ये ना बाबू, तू तसं नाही ऐकायचं काय? पोरांनो जरा दोरी घेऊन या. सर हे घ्या दोरी. बर बर दे इकडं, जा जागा जाऊन बसतो पळ. हो सर, हे हे काय करू राहिले तुम्ही? खरं खरं बांधून राहिला काय मला? हा बाबू प्रश्नाचं उत्तर दे, नाहीतर नाहीतर तुला तर उलटाच करतो बघ. अहो कोणता कोणता प्रश्न? अहो सर ते ते असाच असाच विचारला होता मी. जाऊ द्या जाऊ द्या. पुस्तकाच्या बाहेरचा प्रश्न विचारतो काय? थांब तुला आता उलटाच करतो. अहो सर, अहो आता काय करता हो सर? अहो सोडा मला, हो सर सोडा सोडा. मला मला उलट बोलतो होय?
Sorry sir, sorry sir.
हा एक दिवस तुला शिक्षक काय केला तर डोक्या डोक्या मुतायला लागला की रे तू माया. हा थांब तुला आता चांगला चांगला सटकवतोच बघ, मिरचीची धुरी देऊनच हाणतो तुला आता. आयो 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 आयो, सोडा हो सर, डोळ्याची आग होती. सोडा हो सर, सोडा सोडा सर, लय परत परत नाही असं करणार हो सर, सोडा. आयो, आयो, डोळ्याची आग व्हायला लागली हो सर, सोडा. I, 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 bus bus bus. I. Wakade Wakade sir नाव आहे माझं. काय वाकडे सर नाव आहे. परत परत जर माझ्या वाटायला गेला आणि माझ्या संग खोडील मस्ती केली तर आता तरी ना कपड्या सकट उलटा करून आणलाय, नंतर ना भोंगळा करून उलटा करून आणीन, कळलं का?
देवा काळजाची हाक ऐक एकदा तरी, माझ्या या उराची आग लागू दे तुझ्यावरी. एक दिवसाचा शिक्षक झालो मी, हात झाला माझा एवढा मोठा गुन्हा. काय मग मित्रांनो, तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की सांगा. आणि जर तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक व आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर मग भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.